जनावरांचे हाडे व अवशेष गोडाऊनवर धाड, घाटंजी पोलिसांची कारवाई. घाटंजी शहरातील घाटी परिसरातील कृषी उत्पन्न बाजार समिती यार्डाच्या मागील बाजूस पुरुषोत्तम दामोदर मोटेकर यांचे पडीत शेतात असलेल्या झोपडीत गोवंश जनावरांच्या हाडे व उर्वरित अवशेष असलेल्या झोपडीतील पोलिसांनी धाड टाकून जवळपास 4 क्विंटल 70 किलोची अंदाजे 23,500 रुपये किमतीची हाडे व अवशेष जप्त करण्यात आले. यातील आरोपी शेख सलीम खैराती कुरेशी वय 35 वर्ष, शेख आयफाज शेख इमाम कुरेशी वय 32 वर्ष, शेख उनुस शेख चांद कुरेशी वय 26 वर्ष, शेख तन्वीर शेख करीम कुरेशी वय 26 वर्ष, राहणार सर्व राजीव गांधी चौक घाटी असे आहे. त्यांच्या विरुद्ध गुन्हा नोंद करण्यात आले. पोलिसांनी दिलेल्या माहितीवरून दिनांक 28 जानेवारी 25 रोजी पोलिसांना गोपनीय माहितीवरून घाटी परिसरातील कृषी उत्पन्न बाजार समिती कॉटन मार्केट घाटंजी जवळ पुरुषोत्तम दामोदर मोटेकर यांचे पडीत शेतात वरील चारही आरोपीने लाकडाच्या झोपड्या तयार करून त्यामध्ये गोवंश जनावराची हाडे व अवशेष साठवून ठेवली होती. सदर माहिती पोलीस निरीक्षक निलेश सुरडकर, पोलीस स्टेशन घाटंजी यांना दिली. सदर माहितीची नोंद घेत पोलीस पथक तयार करून माहितीवरून पोलीस निरीक्षक निलेश सुरडकर साहेब, पोलीस उपनिरीक्षक राजेश पंडित, कलीम, राहुल खंडागडे, साजिद शेख व सह सरकारी वाहनामध्ये लॅपटॉप प्रिंटरसह सोबत घेऊन कृषी उत्पन्न बाजार समिती कॉटन मार्केट घाटंजी जवळ असलेल्या पडीत शेतात गेले. त्या ठिकाणी एकमेकापासून काही अंतरावर चार झोपड्या लाकूड, तीन व कवेलुनी बांधलेल्या दिसल्या. तेव्हा पोलीस व पचांनी सदर खोल्याची पाहणी केली असता त्यामध्ये गोवंश जनावराचे हाडे व अवशेष मिळून आले. सदर खोल्या आरोपींच्या असून त्यांनी गोवंश जनावराचे हाडे साठवून ठेवण्याकरिता तयार केलेल्या आहेत. सदर खोलीत आरोपीच्या नावासमोर दर्शविल्याप्रमाणे गोवंश जनावराची हाडे व अवशेष मिळून आले आहे. यावेळी घटनास्थळावर पशु वैद्यकीय अधिकारी यांना बोलावून त्यांनी चारही झोपड्यातून वेगवेगळे गोवंश अवशेषाचे नमुने घेऊन सीलबंद केले, ते CA तपासणी करिता राखून ठेवले आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक निलेश सुडकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक राजेश पंडित, अमोल कोवे, राहुल खंडागळे, आसिफ शेख करीत आहे. प्रतिनिधी मुझम्मिल पटेल, न्यूज 24, आपकी आवाज.